नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि सकाळचे वाजलेले आहेत 4:30. मला 4, 4:15पर्यंत उठायचं होतं, पण 5 मिनटात उठते, 2 मिनटात उठते असं करून अलारामच बंद करत होते आणि फायनली उशीर मला झाला, 4:30ला उठले मी. आणि आता मग पटापट सर्व मला करावं लागणार आहे, कारण का त्याला 5:15पर्यंत डबा वगैरे रेडी हवा. तर पहिले त्याला पाणी तापत ठेवते म्हणजे आंघोळीसाठी, आणि मग डब्याची तयारी करायला लागते. तर आज त्याला डब्याला देणार आहे मी हरभऱ्याची भाजी, म्हणून काल रात्री मी हरभरे भिजत घातले होते, मस्त भिजलेले आहेत. आता त्याच्यामध्ये एक बटाट टाकते आणि मग कुकरला मस्त 3-4 शिट्या काढून घेणार आहे. तर पहिले गॅसवर कुकर ठेवते, म्हणजे पटकन शिट्या होतील तिथपर्यंत मी चपातीचं पीठ मळायला घेते. कधी घाई झाली तर मग मी मशीनमध्येच चपातीचं पीठ मळते, पटकन होतं, जास्त वेळ अजिबात लागत नाही आणि चपातीसुद्धा मऊ राहतात. घाई झाली तर मी सकाळची जेव्हा नवऱ्याची ड्युटी असते त्यावेळा मी मशीनमध्येच चपातीचं पीठ मळतं. मस्त आहे हे बजाजची मशीन आहे, त्याच्यामध्ये मिक्सरसुद्धा आहे. याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या खाली मिळेलच. पहिले पीठ टाकलं मी 2 वाटी, मला जेवढं हवं तेवढं, थोडं जास्तच टाकलं म्हणजे मलासुद्धा मी चपात्या लवकरच करून घेते. त्याच्यामध्ये तूप टाकलं आणि थोडंसं मीठ टाकलं आणि हे भांडं बसवलं आणि नंतर आपल्याला जेवढं पाणी हवं आहे तेवढं हळूहळू पाणी टाकायचं आहे आपल्याला. एकदाच जास्त पाणी टाकलं की मग पीठ थोडासा एकदम चिकट आणि मऊ होतो. आज तेच झालं, घाईमध्ये काही ना काही होतंच माझ्याकडून. थोडंसं पाणी जास्त पडलं, त्याच्यामुळं पीठ जो आहे ना तो थोडासा मऊ झालेला आहे. आणि ही आहे मी सकाळची उठले लवकर आणि चेहरा बघू शकताय झोपाळू. पटापट मला करायचं होतं सगळं आणि चपातीचं पीठ थोडं माझं नरम झालेलं आहे, ठीक आहे, त्याला पण नंतर ठीक करू. तर थोडंसं पीठ मला नरम वाटते म्हणून मी काय केलं, थोडंसं सुकं पीठ घेतलं, त्याच्यावरती टाकलं, म्हणजे जेणेकरून थोडं घट्ट होईल तो आणि मला चपाती मस्त लाटता येईल. नरम झालं तर मग चपाती एकदम हलक्या हाताने लाटावी लागते, म्हणून थोडंसं सुकं पीठ घेऊन पीठ परत एकदा कडक केलं आणि मग त्याच्या लोळ्या पाडून घेतल्या गोल गोल अशा. आणि मग कुकरच्या तिथपर्यंत शिट्ट्या होत होत्या, चपातीच लाटायला घेतली पहिल्यांदा. चपाती पटकन होते, एका साईडला तवा ठेवेन मी, मग पहिले चपात्या सगळ्या करून घेते, त्याला जेवढा मला डब्यामध्ये द्यायच्या आहेत तेवढ्या चपात्या करून घेते आणि मग भाजीला मी फोडणी देईन. चपाती होईपर्यंत कुकरच्या शिट्ट्यासुद्धा होत होत्या माझ्या. मग हे सगळं पटापट मला करायचं होतं, म्हणून 3 बर्नर असतील ना गॅसला तर कामं आपली पटापट होतात. पाणीसुद्धा माझं तापलेलं आहे. आता तवा ठेवते चपातीचा आणि पहिले चपात्या भाजून घेते, मग तिथपर्यंत चपातीसुद्धा थंड होईल.
चपाती झाल्यानंतर पहिले भाजीला फोडणी द्यायला घेतली, कारण की भाजीसुद्धा मला थंड करत ठेवायची आहे, म्हणून पहिले वाटणाची तयारी केली. म्हणजे कांदा टोमॅटो वगैरे तेलावर परतवलं, मग त्याच्यामध्ये खोबरं टाकलं आणि मग आपले जे उकडलेले हरभरे आहेत ते टाकले. प्रीतला म्हणजे नवऱ्याला सुकी भाजी आवडते हरभऱ्याची, म्हणून मी सुकी भाजी करत आहे. आणि प्लस साईडला मला चहासुद्धा ठेवायचा आहे त्याला, त्यामुळे भाजी होतपर्यंत चहासुद्धा होईल. कधी कधी सकाळ सकाळ अशी मल्टीटास्किंग आपल्याला कामं करावे लागतात, सगळं पटापट करावं लागतं, वेळेचं भान ठेवून सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आणि सकाळची डब्याची तयारी करताना ओट्याची हालत काय विचारायचीच नाही, ओट्यावर खूप जास्त पसारा पडलेला असतो. आणि मग चपाती आणि भाजी रेडी झाली आणि मग मी त्याचा डबा भरायला घेतली. त्याला 4 चपात्या पुरेपूर पुरतात, म्हणजे सफिशियंट आहे 4 ते 5. कधी माझ्या चपात्या छोट्या होतात, कधी मोठ्या होतात. आणि भाजी जरा थंड करत ठेवलेली आहे, मग गरम गरम भाजी मी डब्यामध्ये नाही भरत, म्हणून एका ताटामध्ये मी पहिले भाजी थंड करत ठेवली पंख्याखाली आणि मग मी डब्यामध्ये भरते. त्याला कधी आवडली भाजी तर मग तो कधी एक चपाती खाऊनसुद्धा जातो, नाही तर मग चहा पितो. तर इथे प्रीतचा डबा रेडी आहे, चपाती भाजी आणि त्याला थोडंसं पपई दिलेलं आहे खायला झाडावरचं. तो सकाळी 8पर्यंत वगैरे खातो नाश्ता आणि मग 12 वाजता वगैरे जेवतो. आणि ही त्याची पाण्याची बॉटल मिल्टनची आहे, मस्त गरम पाणीसुद्धा त्याच्यामध्ये राहतं, थंड पाणीसुद्धा राहतं. आणि नवरा निघालेला आहे कामाला, त्याची बॅग भरून दिली आणि मग तो जाईल आणि मग तो संध्याकाळी येईल.
आत्ताच गेला प्रीत कामाला, 5:30 वाजलेले आहेत. आणि ओट्यावर पसारा बघू शकताय. सकाळची डब्याची घाई, जी वस्तू <laughs> भेटेल तिथेच ठेवली. आणि 2 चपात्या करायच्या ठेवल्या, थोडी माझी घाईच झाली म्हणून 2 चपात्या ठेवल्यात. आता करते माझ्यासाठी ठेवल्यात त्या 2. नाश्त्याला मला चपाती आणि भाजी खाता येईल. तर हे सगळं उरकते पटापट. तर थोडा वेळ योगा करते. भाजी पण परफेक्ट झाली आणि मीठ परफेक्ट पडला, नाही तर कधी माझा मीठ कमी जास्त होतं. तर थोडीशी राहिली ती मला पुरेल नाश्त्याला. वरती आले जरा, पाणी आलेलं आहे सकाळ सकाळ. टाकी भरली की नाही बघायची आहे. ही आहे टाकी, भरली की नाही? हां भरली, चालू आहे पाणी, बंद करायला लागेल मशीन. हां सकाळ सकाळ वरती बरं वाटतं, पण थंड थंड वाटते. सूर्य कुठे आहे? नारळाच्या तिकडे आहे. मस्त वाटते सकाळ सकाळ. थोडंसं धुकं आहे डोंगरांवर, फॉग आहे, फॉग तो आहे. टाकी भरली माझी, पाणी आलं खाली. चला पाणी भरलं आणि दुसरं पाणी आलंय ते मी गार्डनमध्ये सोडलंय, झाडांना पाणी इकडे.
खाली गवताला पाणी सोडलंय जरा, जे झाडांना होईल. थोड्या वेळात शिपायला जाईन. आता बरं वाटतंय, गवत वाढलंय जरा पूर्ण, फुलं पण मस्त आलीत. थोड्या वेळात जाते शिपायला पाणी. चला झालं काम, पाणी भरलं आपला. कडी लावते इकडे. पाणी झालं भरलं ना की सगळी कामं होतात. पाठीमागे जरा बसते आणि आज जरा खाते पपई, जो काल कापला होता आम्ही आमच्या झाडावरचा, मस्त गोड आहे एकदम, तो खाते. पायरीवरनं बघते इथेच आता बसून खाते. पाठीमागे बसून खायला जरा बरं वाटतं, आजूबाजूला बघायला. पपई घेतलाय, ऊन येतोय बाहेर, किती 9:45 झालेत तरी पण आता ऊन येते चांगलंच, म्हणून जरा पाठीमागेच बसले पायरीवर न बसता. आणि कपडे चालू आहेत मशीनला, आवाज येत असेल पाण्याचा. आता खाते आणि मग बाकीच्या कामांना सुरुवात करते. आत्ताच माझी भांडी घासून झालेली आहेत, डब्याची, नाश्त्याची, सकाळपासून पडलेली 9 वाजेपर्यंत एवढी भांडी पडली, एक एक करून टोपलाभर भांडी होतात. आत्ताच सगळं घसलं, ओटासुद्धा साफ केला. अजून जेवणसुद्धा करायचं आहे, म्हणजे परत बेसिंगमध्ये भांडी पडणारच, पण आता एवढी झालेली आहेत. आतून चहा नाही घेतलेला, मी चहा घेते जरा. आणि आजकाल चपातीचं पीठ मी ह्याच्यामध्ये मळते, मशीनमध्ये मळते, त्यामुळं एक्स्ट्रा भांडी मशीनचीसुद्धा येतात. पण काम पटकन होतं, पीठ लगेच मळून होतं, पण त्याची भांडी खूप आहेत, ती घासावी लागतात. म्हणून कधी घाई झाली तर मग मी मशीनमध्येच पीठ मळते, नाहीतर मग घाई नसेल तर मग आरामात हातामध्ये मळते, म्हणून ती भांडी एक्स्ट्रा होतात माझी. ठीक आहे, झालं जसं कसं. आता चहा घेते जरा. चहा बनवायचा आहे, पण चहा पावडर डब्यातली संपलेली आहे, तर डबा भरून ठेवायला लागेल. संपली, काढूनच ठेवलेली होती मी काल रात्री, ती आता भरेल. आम्ही अग्नी टाटा टी आहे, अग्नीची इलायचीवाली चाय आहे, मस्त आहे. तर डबा भरून ठेवते बरणी. मस्त चहाला वास येतोय. तुम्ही कोणती चहा पावडर वापरता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमच्या घरामध्ये सगळे चहा प्रेमी आहेत, त्यामुळं आम्ही सगळ्या चहा पावडर ज्या आहेत वेगवेगळ्या कंपनीच्या त्या ट्राय करून झालेला आहे. पण त्यातली आम्हाला ही टाटा टी आहे ती चांगली वाटते. कडक चहा होतो, ज्यांना कडक चहा पिण्याची आवड आहे ती लोकं टाटा टी वापरू शकतात, छान आहे. रेड लेबल सुद्धा छान आहे.
पण सध्या करंटली आमची हीच फेवरेट आहे. साखरसुद्धा भरून ठेवते, ती सुद्धा बरणी अर्धी रिकामी आहे, तर ती सुद्धा भरून घेते. आता डब्बा काढलाय तर. या मंडळी चहा प्यायला. मला चहासोबत एक किंवा दोन तरी बिस्किट लागतं. असं नुसता चहा जास्त आवडत नाही, पिते मी, पण बिस्किट असलं की जरा बरं वाटतं ना. तर आता एक दोन बिस्किट घेतलेत मी खायला चहासोबत, तर चहा पिते. आणि आजचा हा व्लॉग आपण इथेच एंड करूया. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सकाळी लवकर उठे, त्याची ड्युटी असते की कधी कधी शूट करते मी, कारण की मग सकाळी कसं आहे मला डबासुद्धा करायचा असतो, त्यामुळे मग पटापट असं मला शूट करता येत नाही, घाई होते मग माझी, म्हणून मी जास्त कधी असं सकाळी शूट करत नाही. आज मी विचार करूया आज करूया शूट बोलू. सकाळी तरी 5:30 तरी पण मला उशीरच झाला. मी 4:15ला उठायचा प्लॅन करते, पण गजर वाजला की थोडा वेळ बंद करूनच ठेवते. 5 मिनिटात उठते, 5 मिनिटात उठते आणि मग लगेच 5:30, 5:30 काय बोलते, 4:30 होऊन जातात, असं आहे. तर चला चहा पिते. ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटते मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. चलो बाय.